22 जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्या पार्श्वभूमीवर देशभर अक्षता वाटून हा दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करण्यात येत आहे. भाजपच्या वतीने अक्षयांचे वाटप घरोघरी जाऊन करण्यात येत आहे. सावेडी उपनगरातील मिस्किनमळा येथील ॲडव्होकेट जयंत भापकर यांना भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि कारसेवक अनिल सबलोक यांनी अक्षता दिल्या. याप्रसंगी भाजपचे सरचिटणीस सचिन पारखी, सुवर्णा अनिल सबलोक आणि भापकर परिवार उपस्थित होता. येत्या 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होणार असून हा दिवस देशभर मोठ्या जल्लोषात आणि दिवाळी सणासारखा साजरा केला जाणार आहे. यानिमित्त प्रत्येकाने आपापल्या घरी दुपारी 11 ते 12:30 या वेळेत श्रीरामांची आरती करून अक्षता वाहणे, सायंकाळी घरात 5 दिवे आणि रोषणाई प्रत्येकाने करून या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार व्हावे असे आवाहन अनिल सबलोक यांनी केले. या अक्षता वाटपाचे काम नगर शहरात मोठ्या उत्साहात सुरू असून यामध्ये डॉक्टर्स, वकील, इंजिनियर, व्यापारी, गृहिणी या सर्वांना अक्षता वाटप करण्यात येत असून या सेवकांचे सर्वजण मोठ्या आनंदाने स्वागत करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.